नमस्कार.
नमस्कार.
तर सर्व प्रेक्षकांचे स्वागत JUNNAR TIMESमध्ये. जुन्नर नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीस साली होऊ घातलेल्या निवडणुकांचा बिगुल वाजलेला आहे. तरी शिवसेना शिंदे गट या पक्षाकडून मधुकर काजळे यांची हे स- वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक सहा व नगराध्यक्ष पदासाठी सुजाता मधुकर काजळे शिवसेना पक्षाकडून अ, उमेदवार आहेत. तर आज त्यांची मुलाखत घेण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर मप्पा नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
नमस्कार. अ, तर तुमचा परिचय सांगा मप्पा, तुम्ही काय काय तुम्ही-
मी काजळे मधुकर पांडुरंग. गेली दहा वर्ष जुन्नर नगरपालिकेचा मी नगरसेवक म्हणून, गटनेता म्हणून, सभापती म्हणूनही काम केलेलं आहे.
नमस्कार. अ, काल तुमची शिवसेना शिंदे गट व भाजपा ही युती होती, तर ती ती युती होती, पण काल अक्षताई बुचके यांनी युती तुटली असं सांगून तुमच्यावर नाना विविध प्रकारचे आरोप केले. त्याच्यामध्ये तुम्हाला विश्वासघातकी म्हणलं, गद्दार म्हणलं, हे आरोप तुमच्यावर केले व समाजाला लागलेली कीड असा एक अ, अर्वाच्य शब्द काढला तुमच्याबद्दल. तर याबद्दल तुम्ही कसं पाहताय आरोपांकडे?
सौ आशाताई बुचके या आमच्या मोठ्या भगिनी आहेत. काही रागाच्या भरात त्यांनी काही शब्द काढले असतील, परंतु त्यांनाही सद्विवेक बुद्धीने जर विचार केला तर त्यांच्या वेळेला त्यांच्या प्रचारात म्हणा का शिवसेनेचे ज्या ज्या वेळेला आमदार या ठिकाणी खासदार उभे राहिले त्यावेळेला सगळ्यात जास्त प्रचार करणारा एक कार्यकर्ता म्हणून मी त्यांचं काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांचा स्वभाव, त्यांची मनस्थिती याची मला पूर्णपणे जाणीव आहे. त्यांनी जे आरोप केलेले आहेत ते आरोप जे आहेत ते योग्य वेळेला योग्य दिवशी आम्ही ते सगळे स्पष्ट करून तुम्हाला तुमच्या पुढं मांडणार आहोत.
हे बघा मप्पा, अ, देशामध्ये राज्यामध्ये आ, तर शिवसेना व भाजप या दोन पक्षांची युती आहे. तर असं जुन्नरमध्येच का झालं का जेणेकरून युती तू तुम्हाला पण आणि त्यांना पण तोडायची वेळ आली?
असं काही झालेलं नाही. आजही परत भारतीय जनता पक्ष शिवसेनेची युती होऊ शकते. भारतीय जनता पक्षाचा जो विचार आहे तो शिवसेना शिंदे गटाचा विचार आहे. दोन्ही एकाच विचाराचे पक्ष आहे. त्यामुळे ही युती तुटू नये म्हणून आम्ही अतोनात प्रयत्न करत होतो आणि यापुढेही हे प्रयत्न आमचे चालू राहणार आहेत.
असं जर बघितलं तर मप्पा तुम्ही तर असं सांगताय का आम्हाला ऐकिवात माहिती अशी मिळते, आमदार शरद सोनवणे यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये रात्र बैठक झाली, आमदार तुमच्यावर चिडलेले पाहायला मिळाले व तिखट शब्दात तुमची कान उभ कान उघडणी पण केलेली आहे. हे खरं ह्या हे खरं आहे का?
या ठिकाणी माननीय आमदार शरददादा सोनवणे यांनी प्रचंड मेहनत घेतलेली आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच जुन्नर शहरामध्ये शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हे देण्याचा सातत्यानं प्रयत्न झालेला आहे. तो प्रयत्न त्यांच्या हातून यशस्वी झालेला आहे. त्यामुळे जुन्नर शहरात सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस साठी सर्व ठिकाणी शिवसेना शिंदे गटानं या ठिकाणी उमेदवार दिलेले आहेत. प्रभाग क्रमांक पाच मध्ये सुद्धा आणि तिथं शिया समाज असताना सुद्धा त्याही ठिकाणी आम्हाला चांगला भरघोस प्रतिसाद शिया समाजाने दिलेला आहे. जुन्नर शहराची एकंदरीत भौगोलिक परिस्थिती पाहता सर्व समाजाला सर्व समावेशक न्याय देण्याचं काम आमदार शरददादा सोनवणे यांनी केलेलं आहे. काल जो प्रकार आपल्या निदर्शनास किंवा चर्चेत आलेला आहे तसं काही आमचं तिखट शब्दात उघडणी वगैरे हा प्रकार झालेला नाही. चर्चासत्र चालू होती. चर्चासत्रामध्ये काही गोष्टी त्यांच्या मनासारख्या होतात, काही गोष्टी आपल्या मनासारख्या होत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी फक्त चर्चा झालेल्या आहेत की यापुढे आपल्याला कशा पद्धतीने जायचं, काय करायचं, यावर थोडेफार मतभेद असतील, पण आम्ही सर्व एकत्रितरित्या सर्व एकवीसचे एकवीस उमेदवारांचा प्रचार या ठिकाणी चालू केलेला आहे.
तर हे बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व भाजप या कार्यकर्त्यांचं असंही मत आलं का फक्त ही युती तुटली ही मप्पा काजळेंमुळेच तुटली, आम्हाला सर्वांना एकत्र लढायची इच्छा असताना मप्पा मप्पांच्या स्वभावामुळे का ही युती तुटलेली आहे असा आरोप होतोय मप्पा तुमच्यावर.
सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे राजकीय क्षेत्रामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कुठेही देखभाल देत नाही. त्या ठिकाणी कार्यकर्ता त्या विचाराचा असेल त्या कार्यकर्त्याच्या मागं सर्व स्वयंसेवक उभे राहतात, एवढंच त्या ठिकाणी ते बरोबर आहे. राहिला विषय तुम्ही विचारलेला तर त्या विचाराशी आम्ही लहानपणापासून बांधील आहोत. तर हे जे विषय प्रकर्षाने या ठिकाणी समाजासमोर मांडले जात आहेत तर असा कोणताही प्रकार झालेला नाही. आम्ही शिवसेना भाजपा युतीचेच या ठिकाणी उमेदवार ज्यांना ज्यांना सहकार्य करता येईल ते आम्ही सर्व काही करून ही युती कायम राखण्याचा प्रयत्न करत आहोत.
मप्पा, तुम्ही मागील दहा वर्षापूर्वी अ, नगरसेवक होतातच, तर मागील पाच वर्षामध्ये तुम्ही अ, नगराध्यक्ष पदाला उभेही होतात. जनतेचा कौल तुमच्या बाजूने निश्चित आलेला नाही, थोड्या फरकाने तुम्ही पराभव झालेला आहे. तरी ह्यांना ह्या वर्षी तुम्ही तुमच्या पत्नीला उभं केलेलं आहे, तर त्यांनी निवडून येण्यासाठी तुमचे काय काय प्रयत्न असतील पुढे?
या ठिकाणी पत्नींना उभं करण्याचं एकमेव कारण सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसमध्ये या ठिकाणी जो प्रभाग जो <clears throat> निश्चित झालेला आहे की या ठिकाणी इतर मागास प्रवर्ग महिला या महिलेसाठी ही जागा नगराध्यक्षपदाची राखीव आहे. आम्ही त्या प्रवर्गात मोडत असल्यामुळे आम्ही ही निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
निश्चितच मप्पा, तुम्ही मागा मागास प्रवर्गात अ, नि निश्चितच येता तुम्ही, त्याच्याबद्दल काही शंका नाही. पण तुमच्या पत्नीला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळाली असतानाही तुम्ही स- वा- प्रभाग क्रमांक सहा मधून आपली नगरसेवक पदाची उमेदवारी जाहीर केली व ए बी फॉर्मही मिळवला आणि याच्यामुळं अ, मिळवला, हे कसं काय? म्हणजे एका घरात दोन दोन एका घरात दोन दोन तुम्हाला पदं कशासाठी हवीत मप्पा? त्या जागी तुमचा निष्ठावान दुसरा शिवसैनिक उभा राहिला नसता का?
त्या ठिकाणी दुसरा निष्ठावान शिवसैनिक शंभर टक्के उभा राहिला असता, त्यालाही आम्हाला सहकार्य करण्याची पूर्णपणे इच्छा होती. परंतु ज्या वेळेला समोरून ए बी फॉर्म दोन वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी जोडला गेला, त्यानंतर ज्या प्रक्रिया घडलेल्या आहेत त्या प्रक्रिया आज या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छित नाही, कारण जे काय विस्तृत तुमच्यासमोर आम्हाला मांडायचं आहे त्याला योग्य वेळेची वाट पाहावं लागणार आहे. संयम हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण आपल्या वक्तव्यामुळं कुठेही विचाराला बाधा जाणार नाही ह्याची आपण सर्वांनीच काळजी घ्यायची आहे. मग त्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असतील, नेते असतील किंवा शिवसेनेचे नेते कार्यकर्ते असतील, त्यांनी जर संयम बाळगला तर या ठिकाणी निश्चितच चांगल्या पद्धतीचं वातावरण तयार होऊन पुन्हा एकदा या ठिकाणी भाजप शिवसेना युती अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करू शकते.
आज तुम आम्ही पाहतोय जुन्नर शहरामध्ये तुमचा प्रचार आणि प्रसार जोरदार चालू आहे. जर तुम्ही जुन्नर शहरासाठी तुमच्या पत्नी व तुम्ही निवडून आलात तर पुढच्या शंभर दिवसांचं तुमचं विजन काय असणार आहे शहराच्या दृष्टीने?
सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, जुन्नर शहरामध्ये पाणी प्रश्न जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा पाणी प्रश्न आहे. ज्या पद्धतीनं जुन्नर नगरपालिकेकडून गेल्या वर्षात पाणीपट्टीची वाढ झाली आणि त्या पाणीपट्टीच्या माध्यमातून या ठिकाणी जी सेवा दिली जाते ती पाणीपट्टीच्या घे घेणाऱ्या पाणीपट्टीच्या कमी प्रमाणात तशी सेवा दिली जाते. तर पहिला जो आमचा हे विचार राहणार आहे की वीस टक्के पाणीपट्टी आम्ही जोपर्यंत रेग्युलर चांगल्या पद्धतीनं पाणी पुरवठा जुन्नर शहराला होत नाही तोपर्यंत वीस टक्के पाणीपट्टी कमी करण्याचा आमचा शंभर टक्के निर्धार आहे. त्याचप्रमाणे जुन्नर शहरामध्ये घरपट्टीमध्ये सुद्धा पूर्ण विसंगती आहे. म्हणजे एखाद्या त्या विसंगतीचं सुद्धा आम्ही निराकरण करून सगळ्यांना व्यवस्थितरित्या घरपट्टी कशी बसेल त्या पद्धतीने काम करणार आहोत. जुन्नर शहरामध्ये अनेक विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे नाना नानी पार्क नाही, बगीचा आहे, त्याची दुरावस्था आपण सर्वांनी पाहिलेली आहे. या ज्या महत्त्वाच्या गोष्टी जुन्नर शहराला अपेक्षित आहेत त्या पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे.
मानस तर निश्चितच आहे. तुम्ही पहिल्यापासून हिंदुत्ववादी चेहरा राहिलेला आहात, तर तुम्ही आपल्या शहरामध्ये मुस्लिम बांधव, शिया सुन्नी या दोन्ही समाजाचे बहुसंख्य मतदार आहेत, तर त्यांच्यासाठी काय काय करायचं ठरवलेलं आहे तुम्ही आणि त्यांनी तुम्हाला का आपलंसं करावं हे पण तुम्ही सांगा.
या या ठिकाणी ज्यावेळेला उमेदवारी दिलेल्या आहेत त्यामध्ये अनेक विध सर्व समाजाचा विचार करून मग त्यामध्ये शिया समाज असेल, सुन्नी समाज असेल, जुन्नर शहरातील विविध भागातील सर्व प्रकारच्या जाती जा जातींचा सुद्धा या ठिकाणी विचार केला गेला, तदनंतरच या ठिकाणी या उमेदवाऱ्या दिल्या गेल्या आहेत.
थांबा, मी तुम्हाला हे विचारलं का तुम्ही हिंदुत्ववादी चेहरा आहात तर त्यांनी तुम्हाला आपलंसं का करावं?
त्यांनाही माहिती आहे की विकास कामांच्या माध्यमातून किंवा जुन्नर नगरपालिकेमध्ये जे काम गेल्या काही वर्षामध्ये झालेलं आहे ते झालेलं काम पाहता त्या ठिकाणी ते समाधानी नाही. सगळ्यांचा माझ्यावर पूर्णपणे जुन्नर नगरपालिका अध्यक्ष मतदारांचा विश्वास आहे की मप्पा काजळे त्या ठिकाणी गेल्यानंतर पारदर्शक कारभार करून जुन्नर शहराचा विकास करू शकतील.
धन्यवाद. आज हे होते आपले मधुकर काजळे, यांच्याशी मुलाखत केली. तुम्हाला विजयासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.